नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ही जी वनस्पती पाहतो ती कुठची आहे? ही आहे पानफुटी वनस्पती. ही आपण बालपणात पुस्तकांमध्ये जी पानात ठेवायचो ती पानं आणि नंतर काही दिवसानंतर ती पानं तिला कुसं अशी यायची आणि ते बघण्याला अतिशय छान असं वाटायचं, काहीतरी वेगळं असं वाटायचं. तीही आहेत. लक्षात आलं का तुमच्या? ती आहे ती पानं. बघा, अशा प्रकारे तिची वाढ होते. अशी मऊ कशी असतात ती, वेल असतो, वेलीसारखे असते ती, त्याला ती पानं येतात. ही बघा, व आणखी मोठी होतात ती, ही जरा लहान आहेत. ही पहा, अशा प्रकारे झाली आहेत ती. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.